Preview.
नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. ऐन पावसाळ्यात आदिवासी वाड्या वस्त्यांमधील गोरगरीब विद्यार्थ्यांना मिळाल्या छत्र्या. भारत राजवानी (गंगोत्री) यांचा पुढाकार. जेव्हा एखादी वस्तू किंवा मदतीची अत्यंत गरज असते, तेव्हा ती मिळाली तर त्याचं महत्त्व कैक पटीने वाढते आणि मदत देणारा व मदत घेणारा अशा दोघांनाही मनस्वी समाधान आणि आनंद होतो. नेमकी अशीच घटना कल्याण तालुक्यातील म्हारळ, वरप, कांबा आदी परिसरात आदिवासी वाड्या वस्त्यांमधील जिल्हा परिषदेच्या शाळेच्या गोरगरीब विद्यार्थ्यांच्या बाबतीत घडली. अचानक त्यांना उल्हासनगर येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष भारत रामचंद्र राजवानी (गंगोत्री) यांनी सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि मदतनीस ताई अशा सर्वांना छत्र्यांचं वाटप केलं. कल्याण तालुक्यातील म्हारळ, वरप, कांबा, पावशेपाडा, पाचवा मैल यासह वंजारवाडी, कातकरवाडी, वाघेरापाडा, नाणेपाडा, नैथरपाडा, पठारपाडा, आणेपाडा अनेक आदिवासी वाड्या वस्त्या आहेत. या वाड्या वस्त्यातून गोरगरीब आदिवासी विद्यार्थी भिजत शाळेत येत होते. त्यातच गेल्या चार पाच दिवसापासून या परिसरात मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे भयानक हाल होत आहेत. ही बाब उल्हासनगर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष भारत राजवानी (गंगोत्री) यांच्या लक्षात येताच त्यांनी या संपूर्ण परिसरातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थी, शिक्षक आणि मदतनीस ताई अशा सर्वांना मोफत छत्र्यांचं वाटप नुकतंच केलं. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
आपल्या शाळेच्या वतीने स्वागत करतो. अ, या ठिकाणी आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आपल्याला छत्र्यांचं वाटप होत आहे. छत्रीचं महत्त्व काय आहे तर आपल्याला माहिती आहे की चार महिने आपल्याकडे पाऊस असतो आणि छत्र, आईचं छत्र जसं म्हणतो, आई वडिलांचं छत्र आपल्या विद्यार्थ्यांच्यावर असतंय आणि त्याच्या छत्राखाली आपण वाढत असतो. तसंच हे छत्रीचं मोल आहे.
उज्ज्वल भविष्य आपने देखा जाता है, जैसे बच्चे को बोला जाता है कि एजुकेशन सबसे ज़्यादा इम्पोर्टेंट है, पढ़ाई सबसे ज़्यादा इम्पोर्टेंट आगे आपके भविष्य के लिए और भविष्य को उज्जवल करने के लिए पढ़ना बहुत ज़रूरी है। इसके लिए आप सब इतना पढ़े कि आप आगे जाएं और अपने परिवार और इसके अलावा गांव और स्कूल का नाम रोशन करें।